नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. आज आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे तेच आपलं महाबोधी विहार Buddhagaya येथे गेल्या 20 ते 22 दिवसापासून आंदोलने सुरू आहेत, तिथे उपोषणे सुरू आहेत भंतुजींचे. देश विदेशातील भंतुजी तिथे येऊन उपोषण करत आहेत, तरीही आपल्या महाराष्ट्र सरकारचं, भारत सरकारचं, विरोधी पक्षाचं कोणाच लक्ष त्या आंदोलनाकडे जात नाही. त्यांचं लक्ष कधी जातं मित्रांनो? त्यांचं लक्ष जातं तेव्हा जेव्हा इलेक्शन जवळ येतं, तेव्हा त्यांचं लक्ष आपल्यावर येतं, बौद्ध समाजावर. इतर वेळी त्यांचं लक्ष आपल्यावर येत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. किती आंदोलन चालू आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
We are gathered here to demonstrate one of the Buddhist holiest place in the world, Buddhagaya Buddhist Temple, occupied by the Hindu fanatic. We are demanding to the rights of the Buddhist people to control the Buddhist holy place in India. Fellow brother and sister, Jai Bhim.
बघा, देश विदेशातील आंदोलन चालू आहे. हे बघा, अमेरिकेचं आंदोलन आहे, किती जोरात आंदोलन चालू आहे तुम्ही बघू शकता. तरी अजूनपर्यंत कोणत्याच नेत्यांनी त्याकडे लक्ष दिलेलं नाहीये, सगळे इग्नोर करतायत. मी या सगळ्या नेत्यांना सांगू इच्छितो, ते फक्त <clears throat> तुम्ही हे आमचं आंदोलन ते सक्सेस करा. जे आमचं विहार आहे ते आमच्या ताब्यात द्या, तिथे भटा ब्राह्मणांना बसू नका. भट ब्राह्मण पुऱ्या देशाच्या मंदिरावर बसलेले आहेतच, मंदिराच्या आतमध्ये, सॉरी, मंदिराच्या आतमध्ये बसलेच आहेत, त्याच्यावर कब्जा केलेलाच आहे. तर आमचे विहार तरी मोकळे सोडा. जिथे तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले ते तरी विहार सोडा. बाकीचा तर तुम्ही कब्जा केलाच आहे, पण जे विहार आमच्या हक्काचं आहे ते तरी सोडा, त्याला तरी स्वातंत्र्य द्या. तिथे फक्त आणि फक्त बौद्ध समाज, बौद्ध भिक्षूच बसले पाहिजे, बाकी कोणीही नको. जो काही वर्गणी निघते, जे काही लोक दान देतात, तो सगळा दान कोणाकडे जातो? पेटीमध्ये जातो, सरकारच्या पेटीमध्ये. का सरकारच्या पेटीमध्ये जातो? ब्राह्मणाच्या हातात जातो, ब्राह्मणाच्या खिशात जातो. आणि जिथं ते येणारे, जर तेच दान, जास्त दान येत नाही मित्रांनो, येऊन येऊन 1-2 कोटी येतं वर्षातून, वर्षातून किंवा महिन्यातून येतं असं माहिती नाही, पण येऊन येऊन 1-2 कोटी येतं. या मंदिरांसारखं 1000 कोटी, 3000 कोटी, 5000 कोटी असं दान येत नाही. येऊन येऊन 1 ते 2 कोटी दान येतं. ते दान का ठेवायचं मी सांगतो, कारण जिथं येणारे ते भाविक म्हणजे बौद्ध अनुयायी जे असतील त्यांना जेवणदान होतील, त्यांना काही ना काही दान करता येतील, त्यासाठी ते पैसे राहतील. किंवा जे पैसे आपण विहाराला काही काय झालं, तोडमोड झाली, कुठं तुटलं असेल त्याला नीट ठीक करण्यामध्ये होतं, कोणा सरकारला मागायची गरज नाही, त्याच पैशामध्ये ते सगळं ठीक करता येतं. पण यांचं काय, यांचं राज्य पण त्या बौद्ध विहारावर आहे भटा ब्राह्मणाचं, आणि परत ते वर जे काय पैसा गोळा होतो तोही त्यांच्या खिशात जातो. तर खिशात मी म्हणत नाही की सरकारकडे पैसा गेला नाही पाहिजे, जायला पाहिजे, कारण ते भारत देशातलं बौद्ध विहार महाबोधी विहार आहे, त्याच्यातला थोडाफार टॅक्स गेलाच पाहिजे. मी म्हणत नाही की नाही गेला पाहिजे, पण जे भट ब्राह्मण आणून बसवले आहेत 1949च्या कायद्यानुसार, तर ते कायदा रद्द करावा आणि लवकरात लवकर तिथं बौद्ध भिक्षूच दिसावेच, हीच माझी विनंती आहे सरकारसमोर. एवढे देश विदेशातील आंदोलने चालू आहेत, एकाही तुम्हाला न्यूज चॅनलवर ते आंदोलन दाखवण्यात येत नाही. ते आंदोलन फक्त तुम्हाला सोशल मीडियाद्वारे दिसत आहे. इंस्टाग्राम, व्हॉट्सअप स्टेटस, व्हॉट्सअप मेसेजद्वारे, फेसबुकद्वारे, असे वेगवेगळ्याद्वारे तुम्हाला ते दिसत आहे. तुम्हाला कोणीही दाखवत नाही हे आंदोलन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना हे कळू द्या की 20-22 दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. तिथं या आंदोलनात सामील व्हा, सगळ्यांनी लॉंग मार्च करा. बघा, लॉंग मार्च पण काढताय, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, मी बोलतोय पण आणि तुम्हाला व्हिडिओही दाखवतोय, पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप दिवसापासून हे आंदोलन चालू आहे. त्याकडे सरकारने मी हात जोडून विनंती करतो, लक्ष द्या, त्या आंदोलनाला यश द्या, एवढीच माझी विनंती आहे. तर हा व्हिडिओ माझ्या भीम अनुयायांनो, बौद्ध अनुयायांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मी हात जोडून विनंती करतो, सगळ्यांना कळू द्या की हे आंदोलन सगळ्या भारतभर पसरलं पाहिजे. न्यूज चॅनल दाखवत नाही, कारण ते आपल्या ताब्यात नाही आहेत, ते कोणाच्या ताब्यात आहेत तुम्हाला कळतच असेल. तर आपण आपल्या ऑनलाईनद्वारेच तुम्हाला सांगू शकतो. आमचा कोणत्याही धर्माला विरोध नाही. सगळ्या धर्मामध्ये सगळे आपले सगळ्या मंदिरात, मस्जिदीत जेवढे जेवढे धर्माचे विहार मंदिरं असतील किंवा मस्जिद असतील, त्या त्या मंदिर मस्जिदमध्ये त्या त्या धर्माचे माणसं बसलेले आहेत. मग विहारामध्ये पण त्याच धर्माचे माणसं बसू द्या, जे आहेत बौद्ध भिक्षू, बस, बाकी कोणीही नको. एवढंच मला सांगण्याचा हेतू आहे. बाकी राग कोणाला आला असेल तर माफी असावी, राग येण्यासारखं तर मी काय बोललो नाही, तरी माफी असावी. आणि सरकारने लवकरात लवकर न्याय द्या बौद्धांना, 1949चा कायदा हा रद्द करा, एवढंच सांगू इच्छितो. खूप दिवसापासून आंदोलन चालू आहे, हे लक्ष द्या, एवढंच माझं सांगण्याचा हेतू आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा भीम अनुयायांनो, बौद्ध अनुयायांनो. आणि व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअरही करा इतरांपर्यंत. तर चला, नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.